इथं बाबासाहेब फलकाची तिघांना पोलिसांकडून ताब्यात अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील चान्नी इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त लावलेल्या फलकाची अज्ञात व्यक्तींनी विटंबना केल्यानं गावात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालंय गावातील युवकांनी मुख्य डॉक्टर आंबेडकर यांचा फलक लावला होता मात्र काही अज्ञातांनी त्या फलकावर सिगारेटचे चटके दिले आणि जाळण्याचा प्रयत्न केला या घटनेमुळे गावात संतापाची लाट उसळली असून नागरिकांनी दोषीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि तिघा संशयितांना ताब्यात घेतलाय सध्या परिस्थिती नियंत्रणात असून पुढील तपास सुरू आहे सम्राट अशोक सेनेचे संस्थापक अध्यक्ष आकाश शिरसाट यांनी घटनेचा तीव्र निषेध नोंदवत चांदनी पोलीस ठाण्याचे ठाणेदार रवींद्र लांडे यांच्याकडे दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे इन... हे फोटसाळपणा जो दिलेला आहे त्याच्यावर कारवाई होणारच तेही कडक कारवाई होणार आणि त्याला कोणी साथ घेत अशील याचं पुन्हा सांगितलं असेल याचं कोणाच्या सांगण्यावरून केलं असेल त्यालाही सोडलं जाणार नाही त्यालाही याच्यात घेतल्याच जाणार आहे त्याच्यावरही गुन्हे दाखल होणारच आहेत त्यासाठी साहेबांना आम्ही पूर्ण माहिती दिली साहेबांची चर्चा पण केली याचे जे गुन्हेगार आहेत त्यांना चांगलाच सबक दिला जाईल याच्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण आहेत हे ज्यावेळेस त्यांना आता जेव्हा समजेल त्यावेळेस ते एकच सांगतील फायरनिंगला की हा आपला बाप आहे हे सर्वांना आता माहिती पडेल त्यांना एफ आय आर दाखल करण्यात आलेला आहे एफ आय आर दाखल करून त्याचे तीन आरोपी आहे त्यांना आम्ही अटक करीत आहोत आणि पुढील कारवाई करीत आहोत तुम्ही आपण सर्वांनी शांतता जाऊन पोलीस प्रशासन सहकार्य जर याच्या मागे जर कोणी असेल तर ते तपासण्यावर त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात येईल धन्यवाद